महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये निधी रोखण्याचं महापाप देवेंद्र फडणवीस यांनी केलं, असं विधान महाविकास आघाडीचे अमरावतीचे उमेदवार बळवंत वानखडे यांनी केलं आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार व Congress आमदार बळवंत वानखडे यांच्यावर काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमरावतीत प्रचारसभेत टीका केली. इथले Congress चे आमदार व जे उमेदवार आहेत त्यांनी काय केलं मला माहीत नाही. ते कधी विधानसभेत दिसलेही नाहीत, विधानसभेत कधी तोंडही उघडलं नाही, त्यांनी कधी कुठली मागणीही केली नाही, तर या भागात भाजपाने निधी दिला अशी टीका देवेंद्र फडणवीस यांनी बळवंत वानखडे यांच्यावर केली. यावर बळवंत वानखडे यांनी देखील पलटवार करत देवेंद्र फडणवीस यांना चोख प्रत्युत्तर दिलं आहे. माझ्यावर एवढ्या मोठ्या नेत्यांनी टीका करताना त्यांनी माझं विधानभवनातलं कामकाज तपासून पाहिलं नसेल. मी किती वेळा प्रश्न विचारले, मी किती दिवस गैरहजर आहे हे त्यांनी तपासलं नाही, तर मी 5 वर्षात 3 दिवस विधिमंडळ कामकाजात गैरहजर आहे. तर सरकार महाविकास आघाडीचे होते तेव्हा माझा निधी रोखण्याचं महापाप देवेंद्र फडणवीस यांनी केलं. एकदा देवेंद्र फडणवीस यांनी माझं विधानसभेचं कामकाज व हजेरी तपासावी असं उत्तर बळवंत वानखडे यांनी फडणवीसांना दिलं आहे.
इथे आता आपले आमदार नाहीत, जे आमदार आहेत ते Congress चे या ठिकाणी उमेदवार आहेत. त्यांनी काय केलं मला माहिती नाही, ते कधी विधानसभेत दिसलेही नाही, विधानसभेत तोंडही उघडलं नाही, कुठली मागणी त्यांनी केली नाही, पण मी त्यांच्यावर टीका करणार नाही. आमचे बुंदिले साहेब होते त्या काळामध्ये आणि प्रकाश भाऊंच्या नेतृत्वामध्ये या भागामध्ये जितका निधी आपण दिलेला आहे आपण पाहू शकता, या भागात दिलेला सगळा निधी हा भारतीय जनता पार्टी Shivshena महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी आलेला निधी आहे.
माझ्यावर टीका करताना एवढ्या मोठ्या नेत्यांनी टीका करताना कदाचित त्यांनी विधानसभेतील माझं कामकाज तपासून पाहिलं नसेल. मी किती वेळ प्रश्न विचारले आणि किती वेळ सभागृहात बोललो हे कदाचित त्यांनी रेकॉर्ड तपासलं नसेल. तसेच मी किती दिवस गैरहजर आहो याची हजेरी जर त्यांनी तपासली तर मी अवघ्या 5 वर्षात फक्त 3 दिवस गैरहजर आहो. त्यांनी ते रजिस्टर तपासून घ्यावं, हजेरी रजिस्टर. पण त्यांनी विकासाच्या कामाच्या बाबतीत टीका केली. सरकार महाविकास आघाडीचं होतं त्यावेळेस जे काही निधी भेटला तोही रोखण्याचं महापाप आदरणीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलं. पांदन रस्त्याच्या संदर्भात मी DPDCत विचारलेले प्रश्न त्यांना, मी त्यांच्याकडे केलेला आग्रह आणि पत्रव्यवहार हा माझ्याकडे आहे आणि विधानसभेत जे जे काही बोललो त्याच्या क्लिपसुद्धा माझ्याकडे उपलब्ध आहेत, विधानसभेच्या रेकॉर्डवर सुद्धा आहेत. म्हणून त्यांनी एकदा विधानसभेचं कामकाज तशीच माझी हजेरी तपासून पाहावी एवढी मी या निमित्तानं त्यांच्यासोबत विनंती करतो.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Mandal न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.